विष्णू सहस्रनाम हे एक अद्भुत स्तोत्र आहे. भीष्माचार्यांनी शरपंजरी असताना, समोर कृष्ण असताना युधिष्ठिराने जे सहा प्रश्न विचारले की एकमेव धर्म कोणता, एकमेव मत कुठलं, एकमेव शरण जाण्यासाठी स्थान कुठलं, एकमेव पूजेचा मार्ग कुठला, एकमेव पूजेचं साधन कुठलं, अशा प्रश्नांना उत्तर देताना विष्णू सहस्रनाम सांगितलेलं आहे. आपण रामरक्षेच्या शेवटी जो श्लोक म्हणतो, सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने, हे पार्वती, सहस्रनाम म्हणजे विष्णू सहस्रनाम, नंतर शिवसहस्रनाम, देवी सहस्रनाम, आता निरनिराळ्या संतांची सहस्रनामावली झालेली आहे. चांगलं आहे. आणि या एक लक्षात ठेवायचं, सहस्र म्हणजे हजार नव्हे, सहस्र म्हणजे असंख्य. शंकराचार्यांनी या सहस्रनामातली एक हजार नावं एक दोन तीन अशी संख्या घालून मोजून दाखवली, पण त्यात कितीतरी नावं दोनदा आलेली आहेत, काही तर तीनदा आलेली आहेत. मग तसं केलं तर संशोधक म्हणतात की अकराशे पंच्या नऊशे पंच्याऐंशीच नावं आहेत वगैरे वगैरे. पण सहस्र म्हणजे हजार, सहस्रमूर्त आहे, शेवटी म्हणतो ना सहस्रपादाक्षी शिरोरुभावे, म्हणजे असंख्य आहे. देवा तुझे असंख्य डोके, देवा तुझे असंख्य डोळे, देवा तुझे सगळं असंख्य आहे. त्यामुळे काय की विष्णू सहस्रनाम हे सगळ्या विश्वाचं नाव आहे. जसं विश्वरूप दर्शन आहे गीतेतल्या अकराव्या अध्यायात, तसं हे विश्व विष्णू सहस्रनाम आहे. शंकराचार्यांची जी जी पीठं आहेत तिथे शंकराच्या उपासनेची जरी परंपरा असली तरी विष्णू सहस्रनाम हे त्यांच्या नित्यपाठात आहे. त्याची कथा सांगितली जाते की ज्यावेळेला शंकराचार्य पोचले आणि त्यांचे गुरु गुरु गोविंद पाद ते म्हणाले, भाष्य करण्यासाठी जी व्यक्ती येणार होती ती ही व्यक्ती. त्यावेळी त्यांचं वय नऊ वर्षांचं आणि तिथे नव्वद वर्षांचे वगैरे सुद्धा त्यांचे शिष्य होते. ते हसले. मग शंकराचार्यांनी तुझा परिचय काय म्हणून आत्मपरिचय करून देताना ते आत्मषटकम सांगितलं, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मग सगळ्यांना पटलं. नंतर आता यातला कुठलाही ग्रंथ काढ, लहान पोर नऊ वर्षाचं, डोळे मिटले, पाय वर केले आणि ढगांची जी अशी रास होती त्याच्यातलं एक काढलं, ते विष्णू सहस्रनाम निघालं. सगळे म्हणले आपली शांकर परंपरा आहे, शैव परंपरा आहे, तर आपण कशाला ते परत ठेवलं. पत्ते पिसतात ना तसे ते ग्रंथ पिसले. परत या छोट्यानं पाय वर केल्याने एक पाय ते विष्णू सहस्रनामच निघालं. असं तिसऱ्यांदा निघाल्यानंतर गुरु म्हणाले की आज्ञा दिसते की तू विष्णू सहस्रनामावर भाष्यग्रंथ लिही. म्हणून शंकराचार्यांचं विष्णू सहस्रनाम गीता प्रेस गोरखपूरचं जे पुस्तक आहे अभ्यासासाठी अत्यंत चांगलं आहे.
आता त्यातलं एक नाव घेऊया ना आपण की जगतच सेतू, जगाचा सेतू आहे विष्णू. आता सेतू म्हणजे ब्रिज, जोडणारा, मग संपूर्ण जगाला जोडणारा, संपूर्ण जगाला जोडणारा जो विष्णू आहे तो कोणत्या स्वरूपात जोडत असेल? तर सगळ्या जगाची जमीन सारखी आहे, जोडले, हवासारखी आहे, जोडले, सगळं जग जोडलं गेलेलं आहे, आकाश सगळ्यांना सारखं आहे, जोडलं गेलेलं आहे. पण हा विष्णू आहे ना, तो प्रतिपाल करणार आहे. जसा निर्म निर्माता ब्रह्मदेव आहे, संहारकर्ता शंकर आहे, पण पालन करणारा हा विष्णू आहे. म्हणजे तो मुळातच अतिशय दयाळू आहे. आपली सगळी प्रजा आहे, त्या प्रजेचं रक्षण करावं, नीट पालन पोषण करावं म्हणून असतो. मग तो कुठल्या प्रकाराने सेतू आहे? तर ज्ञानेश्वरांनी एक कल्पना सांगितलेली आहे की आईच्या गर्भात श्वास घ्यायला लागल्यापासून किंवा जन्मल्यानंतर श्वास घ्यायला लागल्यापासून ते शेवटचा श्वास घेईतोपर्यंत आपल्या जीवनातले सगळे श्वास एकमेकात गुंफलेले असतात. बेशुद्ध असलो तरी श्वास चालू असतो, कोमात असताना सुद्धा श्वास चालू असतो. इतकं नाही तर श्वास संपले तरी चालू राहील एखाद्या वेळेला म्हणून व्हेंटिलेटरवर चढवतो, तोही श्वास चालू ठेवण्याचाच प्रयत्न असतो. असे हे सगळे श्वास एकमेकाचे एकमेकात गुंफले गेलेले आहेत, कारण सगळेजण त्याच पर्यावरणात राहतात. हा जगाचा सेतू आहे. विष्णू हा विष्णू तत्वानं सगळ्या जगाशी श्वासाच्या माध्यमातून, म्हणजे प्राण प्राणशक्ती आहे, प्राणशक्तीच्या माध्यमातून, श्वासाच्या माध्यमातून, म्हणजे सहज क्रिया आहे ती, अनियंत्रित क्रिया आहे ती आणि अखंड चालणारी क्रिया आहे, निरंतर चालणारी क्रिया आहे. विष्णू हे असं तत्व आहे की जे निरंतर आहे, अखंड आहे, सगळ्यांचं पालनपोषण करतं, सगळ्यांवर त्याचा कृपा प्रसाद असतो. अशा वेळेला आपण ज्यावेळेला जगतच सेतू म्हणतो त्यावेळेला या श्वासाच्या पातळीवर सगळ्या जगाला, विश्वाला त्यांनी जोडून ठेवलेलं आहे. आता याच्यातून अचेतन जातात का? अचेतनात विष्णू नाही आहे का? तर अचेतनात सुद्धा हल्ली म्हणतात की everything is breathing, everything has got vibrations. प्रत्येकाला स्पंदन आहे आणि प्रत्येक वस्तू आपापल्या पद्धतीने ब्रीद करत असते, म्हणजे त्यासुद्धा श्वासाच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत. असं चिंतन करायला हरकत नाही आहे. ईश्वरच जगतच सेतू. आता हे जे विष्णू सहस्रनाम आहे ते हजार नामावर येऊन थांबायचं का? नाही, एक हजार एकावं नाम असू शकेल ना, दोनावं तीनावं असू शकेल. जे अनंत आहे ना, जे असंख्य आहे, त्याची उदाहरणं जर द्यायची झाली तर निदान हजार तरी द्यायला पाहिजे. म्हणून फॉर एक्झाम्पल ही विष्णूची हजार नाव आहे. आणि या हजार नावातलं एक एक नाम घेऊन जर चिंतन केलं तर आयुष्यभर पुरेल एवढी शिदोरी आहे. आणि ते चिंतन आपल्याला जीवनाभिमुख बनवतं, सगळ्यांवर प्रेम करायला शिकवतं आणि आपण सगळेजण एकमेकाचे अभिन्न भाग आहोत. कोणीही उच्च नीच नाही आहे किंवा कनिष्ठ वरिष्ठ नाही आहे. हा महत्त्वाचा संदेश विष्णू सहस्रनाम आपल्याला देतात. ते नित्योपासनेत ठेवा असं सगळेजण सांगतात. साईबाबासारखे अलीकडच्या काळातले संत म्हणतात, जेव्हा माझ्या जीवाची तळमळ होते, तगमग होते, तेव्हा मी विष्णू सहस्रनाम वाचायला सांगतो किंवा ऐकतो.
ती ऐकल्यावर माझ्या मनाची तळमळ किंवा तगमग शांत होते. हा त्यांचा जर अनुभव आहे तर आपल्याला नित्योपासनेत जर विष्णू सहस्रनाम ठेवलं, आपल्याला म्हणता येत नसेल, आता निरनिराळी उपलब्ध आहेत विष्णू सहस्रनाम यूट्यूबवर वगैरे डाउनलोड करून ठेवावीत आणि प्रवासात वगैरे कुठेही ऐका. श्रीराम समर्थ श्रीराम महाराज महाराज महाराज. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.